गडचिरोली मकर संक्रांतीच्या सणानिमित्त वाण देऊन हळदी कुंकवाचा मान घेतल्यानंतर काही वेळेतच महिलेला वाघाने ठार केले. ही हृदयद्रावक घटना मुलचेरा तालुक्यातील कोळसापूर येथे 15 जानेवारीला सायंकाळी 6 वाजता घडली. नव्या वर्षात व्याघ्र संकट अधिक गडद होत चाललेलं दिसून येत आहे. हा 15 दिवसातील तिसरा बळी आहे. रमाबाई शंकर मुंजनकर, वयवर्ष 55, राहणार कोळसापूर असं मयत महिलेचं नाव आहे. सोमवारी मकर संक्रांतीच्या सणासाठी त्या घरी होत्या. सण आटोपून त्या सायंकाळी 5 वाजता गावालगतच्या स्वतःच्या शेतात कापूस वेचणीसाठी गेल्या होत्या. मार्कंडा वनपरिक्षेत्रातल्या चिकटून शेत असून तिथे आधीच वाघ दडून बसलेला होता. या वाघाने त्यांच्यावर हल्ला चढवला, यातच त्या मृत्युमुखी पडल्या. रात्री 7 वाजेनंतरही त्या घरी न परतल्याने कुटुंबाने शोध घेतला असता त्यांचा मृतदेह जंगलात आढळून आला. यावरून हल्ल्यानंतर वाघाने रमाबाई मुंजनकर यांना फरफटत जंगलात नेले असावे असा कयास बांधला जात आहे. मयत रमाबाई यांच्या पश्चात पती, एक मुलगा, एक मुलगी, सून आणि नातवंडे असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात दहशत निर्माण झाली असून नरभक्षक वाघाला जेरबंद करावे अशी मागणी होत आहे. घटनास्थळी वनपरिक्षेत्र अधिकारी भारती राऊत, मुलचेरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर यांनी सगळ्या चमूसह धाव घेतली.